सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. साडेसाती, अडीचकी आणि गुरुचं गोचर भ्रमण याच्यानंतर आपण पत्रिकेतल्या काही युत्यांकडे येऊ. खरं म्हणजे साडेसाती नसतानाही, अडीचकी नसतानाही किंवा गुरुबळ उत्तम असतानाही आयुष्यात काही वेळा मानसिक त्रासाला, आर्थिक त्रासाला, कटकटींना, समस्यांना सामोरं जावं लागतं. पत्रिकेतल्या काही ग्रहस्थित्यांचा याच्यानंतर आपण विचार करू, ज्या ग्रहस्थित्या तुम्हाला खऱ्या अर्थानं त्रासदायक ठरू शकतात. एखाद्या व्यक्तीच्या प्रश्नाचा विचार करताना त्याच्या पत्रिकेतल्या काही ग्रहस्थिती लक्षात घ्याव्या लागतात, त्याची कारणमीमांसा करावी लागते आणि त्यातनं त्याच्या प्रश्नांकडे जावं लागतं. अशा काही युत्यांचा अभ्यास यानंतरच्या काही भागात करू. म्हणजे आपल्या जीवनात जे प्रश्न आपल्याला येत आहेत, भेडसावत आहेत, ज्याचा त्रास होतोय, त्या समस्या कशामुळे आहेत हे गोष्टी तुम्हाला लक्षात येईल. पत्रिकेतल्या काही युत्यांचा आज उल्लेख मी करणार आहे आणि त्यातली एक एक युती घेऊन आपण पुढे जाऊ. शनिचंद्र युती, शनी केतू युती, राहूचंद्र युती, राहू केतू युती, शनी मंगळ युती, रवी शनी युती, अशा विविध प्रकारच्या युत्या या तुम्हाला त्रासदायक ठरतील. कारण त्या युत्यांचं महत्त्व याच्यासाठी आहे की त्या दोन युत्या भिन्न तत्वांच्या, विरोधी तत्वांच्या ग्रहांनी एकत्र बनलेल्या आहेत. राहू आणि मंगळ भिन्न तत्वाचे ग्रह, चंद्र आणि शनी दोन भिन्न तत्वाचे स्वभावाचे ग्रह, दोन भिन्न स्वभावाची माणसे एकत्र आली आणि काय काळ त्यांना सहवासात राहावं लागलं एकत्र. त्यांची मतं परस्परांना खूप वेगळी आहेत, परस्पर भिन्न आहेत, प्रचंड विरोधाभास त्या मतामध्ये आहे आणि ते आपल्या मतांवर ठाम आहेत. कुठंही ते त्याच्यामध्ये कमी जास्त करून पुढे जाण्याचा प्रयत्न करत नाहीत. आपल्या धोरणांवर, विचारांवर, तत्वांवर अडून राहतात. काय होईल, जे होणार ते चांगलं नक्कीच नाही होणार. त्यातनं होणार तो मानसिक त्रास, वाद आणि त्या समस्या ते जे निर्माण करतील त्या समस्याच निर्माण करतील, त्या समस्या मोठ्या होतील. त्यामुळं कुठं ना कुठंतरी माघार घेणं, कुठंतरी सामंजस्यानं पुढे जाणं हे ज्या दोन ग्रहांना अजिबात आवडत नाही, आपल्या तत्वांशी ते चिटकून असतात, अशा दोन भिन्न प्रकृतीच्या स्वभावाच्या ग्रहांची युती जर पत्रिकेमध्ये असेल ती खऱ्या अर्थानं त्रासदायक ठरते. अशा विविध युत्या घेऊन आपण याच्यानंतर पत्रिकेचा अभ्यास करू. पत्रिकेतल्या या युत्यानंतर पत्रिकेतल्या कुठल्या स्थानामध्ये कुठले ग्रह काय काम करतात याचा अभ्यास करू. हळूहळू पत्रिकेतली ती स्थानं आणि तिथं असणाऱ्या विविध युत्या यांचा अभ्यास करून जीवनात येणाऱ्या समस्यांना कसं सामोरं जावं, त्या का निर्माण झाल्या, कशामुळं त्या आल्या याचा अभ्यास आपल्याला करता येईल. तुर्तास इतकं, धन्यवाद.